मित्रमैत्रिणींनो, मिठीतली मी पहिलीच हे कसं ठरवणारच्या दुसऱ्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. स्वरांच्या ऱ्हस्वदीर्घत्वावर वेलांटीचं आणि उकाराचं ऱ्हस्वदीर्घत्व म्हणजे वेलांटी पहिली की दुसरी आणि उकार पहिला की दुसरा हे ठरतं. कसं ते बघूया. बघा, पाटी, खडू, विळी, पटाशी, कमंडलू, पाखरू, लाडू, मराठी, कोकरू, बाटली, पिशवी, दिखाऊ या आणि अशा कितीतरी शब्दांमधली शेवटच्या अक्षरातली वेलांटी किंवा शेवटच्या अक्षरातला उकार जर आपण बघितला तर तो आपल्याला दीर्घच असलेला दिसतो. नेहमीच्या वापरातले अपवाद म्हणून फक्त तीन शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्याला आढळतात आणि ते शब्द आहेत आणि, नी आणि परंतु. संस्कृतमधून मराठीमध्ये जशीच्या तशी आलेली ही बारा तत्सम क्रियाविशेषण अव्यय सुद्धा आपण शेवटच्या अक्षरात ऱ्हस्व उकार किंवा ऱ्हस्व वेलांटी असलेली लिहितो, परंतु ही संस्कृतमधून आलेली तत्सम क्रियाविशेषण अव्यय मराठीच्या फारशी वापरात नाही आणि म्हणूनच शेवटच्या अक्षरात वेलांटी किंवा उकार असेल तर आणि, नी, परंतु हे तीन अपवाद वगळता बाकीच्या सर्व मराठी शब्दांमधला शेवटच्या अक्षरातला इकार आणि उकार हा नेहमी दीर्घच असतो. त्यामुळेच मिठीतली ठी म्हणजेच शेवटच्या अक्षरातली वेलांटी ही दीर्घ आहे. मात्र मिठीतली मी पहिलीच हे कसं ठरवणार ते पाहूया पुढच्या भागात.